नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये जागतिक ध्यान दिन साजरा. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक ध्यान दिन साजरा करण्यात आला. सिन्नर सहजयोग परिवारातर्फे सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी शाळेच्या उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, संतोष बिन्नर, किरण कोथमिरे, मधुकर खरात, कमल खरात, वंदना कोथमिरे, प्रमिला गडाख, विलास साठे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सहजयोग ध्यान साधना कशी करावी हे सांगण्यात आलं. सहजयोग ध्यान साधनेसाठी आपल्या शरीरातील असलेल्या नाडी आणि सात विविध चक्र उत्तेजित करून उत्कृष्टरित्या ध्यानधारणा कशी करावी याची प्रत्यक्ष आत्मसाक्षात्काराची अनुभूती आज शाळेच्या विद्यार्थ्यांनी घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष बिन्नर यांनी केले. त्यामध्ये त्यांनी आजच्या मोबाईल युगामध्ये ध्यानधारणा किती महत्त्वाची आहे हे उदाहरण देऊन विद्यार्थ्यांना पटवून दिलं. वंदना कोथमिरे यांनी विद्यार्थ्यांना श्री माताजी निर्मला देवी यांनी एकोणीसशे सत्तर साली सहजयोगची स्थापना केली असं सांगून त्यांनी प्रत्यक्षरित्या ध्यानधारणा करण्याची विशेष पद्धत आणि त्यावेळी करण्यात येणाऱ्या प्रार्थना स्वतः विद्यार्थ्यांकडून म्हणून दाखवत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृती करून घेतली आणि त्यांना आत्मसाक्षात्काराची प्रचिती दिली. अध्यक्ष भाषणात बोलताना शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी विद्यार्थ्यांना सहजयोग दिनाचा इतिहास आणि पूर्ण विश्वामध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या परवानगीनं ध्यान आणि त्याच्या फायद्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी सर्वसाधारण सभेनं एकवीस डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जातो अशी महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. शाळेचे विद्यार्थी देखील या ध्यानधारणेचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच करतील अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूनम बोडके यांनी केलं. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.